उपराष्ट्रपती तसेच राज्यसभा सभापती जगदीप धनखड यांची तृणमूल काँग्रेसचे खासदार कल्याण बॅनर्जी यांनी नक्कल करत असताना काँग्रेस नेते खासदार राहुल गांधी यांनी त्यांचा व्हिडिओ काढला होता. त्यावरून संपूर्ण देशात तसेच महाराष्ट्र राज्यात भाजपाचे कार्यकर्ते आक्रमक झाले असून राजकीय वातावरण चांगलेच तापले आहे. या निषेधार्थ ठिकठिकाणी भाजपाच्या वतीने आंदोलने सुरू आहेत. तर बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव येथील विभागीय कार्यालयासमोर भाजपचे जिल्हाध्यक्ष आमदार आकाश फुंडकर, जिल्हाध्यक्ष सचिन देशमुख व यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन करण्यात आले. यावेळी भाजपचे कार्यकर्ते आक्रमक होऊन काँग्रेसच्या विरोधात जोरदार घोषणाबाजीने निषेध करून आंदोलन करण्यात आले. खासदार राहुल गांधी यांनी उपराष्ट्रपती यांचा अपमान केला याचा धिक्कार करून निषेध करण्यात आला. हा झालेला अपमान कदापि सहन केला जाणार नाही. अशा घटनात्मक पदावर असलेल्या व्यक्तीचा अपमान यापुढे करण्याचा प्रयत्न केला तर त्याला रस्त्यावर फिरू देणार नाही, असा इशारा बॅनर्जी व काँग्रेसला माजी आमदार विजयराज शिंदे यांनी दिला आहे. MCN news मराठीकरिता आनंद जवंजाळ, खामगाव.
स्टार्ट.
देशाच्या संवैधानिक आणि घटनात्मक पदावर उपराष्ट्रपती आणि राज्यसभेचे सभापती पद भूषवित असणाऱ्या व्यक्तीबद्दल जे अपशब्द, जी टिंगल टवाळणी, जी टवाळखोरी संसदेच्या सभागृहामध्ये तृणमूलचे खासदार बॅनर्जी यांनी केली आणि त्याला समर्थन म्हणून काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांनी त्याचं व्हिडिओ चित्रीकरण करून एक प्रकारे अशा बाबीला जे प्रोत्साहन दिलं आणि उपराष्ट्रपती पदाचा जो अपमान केला त्याचा आज खामगाव जिल्हा भारतीय जनता पक्षाच्या वतीने आम्ही जाहीर धिक्कार करतोय, निषेध करतोय आणि हा अपमान यापुढे सहन केला जाणार नाही असा इशारा सुद्धा आजच्या या निदर्शनाच्या माध्यमातून आम्ही या काँग्रेसला आणि त्या बॅनर्जीला या ठिकाणी देऊ इच्छितो. अशा प्रकारचा अवमान त्यांनी घटनात्मक पदावर असणाऱ्या व्यक्तीचा अपमान यापुढे जर करण्याचा प्रयत्न केला तर त्यांना रस्त्यावर सुद्धा भारतीय जनता पार्टी फिरू देणार नाही आणि त्यांना त्यांची जागा जनता सुद्धा दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत दाखवून दिल्याशिवाय राहणार नाही असा इशारा सुद्धा आजच्या प्रसंगी या ठिकाणी देतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.